Amar Kheratkar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. कशात मंडळी, बऱ्याच बरेच राहायला पाहिजे. अ, मित्रांनो, मी आलो आता चन्नी रोड गिरगावला आलो आहे आणि गिरगावला यासाठी आलो आहे, आता गणपती विसर्जन आहे भुलेश्वरमध्ये, त्यासाठी आलो आहे. आणि आता आपण तिकडेच बघूया, आता जाऊया. आता विन्याचा पण फोन होता, विकासचा फोन होता आणि त्याला मला झाले लेट झालं, मी आता होतो कामावर आणि आता आपण थेट तिकडे जाणार आहोत. अ, गिरगावची एवढी मजा असते ना विसर्जनाची, तर खूपच मजा असते. फायनली तर आता आपण तिथेच पोहोचतोय. आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्क्रिप्ट हे करू नका, पूर्ण आरामात बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. आता मी आहे अ, गिरगावमध्ये आणि गिरगावमध्ये आज खूपच गर्दी आहे. तर ते मी पाठीमागे तर बघताय, तर सर्व गणपती आता जातात तर चौपाटीला जातात आणि मी सेपेटिंग साईडला आहे मी. अ, तर आता खूपच गर्दी आहे या साईडला, चिक्कारच गर्दी आहे.
आता आम्ही चाललोय अ, चर्च गेटला आहोत आणि आता चाललोय, आता आम्ही घरी चाललोय. अ, आता आम्ही गिरगावचा राजाचा दर्शन घेतला आणि निघालो. अ, तर का आम्ही त्या आता वाजलेच दहा वाजले, तर आम्ही आता निघालोय आणि आता आम्ही आता ट्रेन पकडतोय. मित्रांनो, व्हिडिओला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवट पण अ, शेवट पण बघा. आणि Amar Kheratkar यूट्यूब चॅनल, Amar Kheratkar या मराठी यूट्यूब चॅनलच्या बाजूला असं बटन बेल आयकॉनचं नक्की दाबा. काळजी घ्या, बाय बाय बाय, काळजी घ्या.